तर पब्लिक, आपण आज चाललोय शाळेवर. तुम्हाला माहिती आहे, 2-3 दिवस होतं गावाकडे पूर. तर पूर होता म्हणून आम्ही मग बघायला चाललेलो शाळेची परिस्थिती. शाळा काय 4-5 दिवस झालं काय भरलेली नाहीये. तर तुम्ही बघू शकता, शाळेतले बेंच सगळे पाण्यात आहे सध्या. कॉलेज आहे आमचं शाळेचं, त्या कॉलेज तर हे रॉयल पब्लिक कॉलेज आहे. तर तुम्ही बघू शकता, 11वी 12वी सगळं पार हे झालेलं आहे, पाण्यातच आहे कॉलेज. तर पाण्यात असू द्या, हे जर काय नाही एवढा विषय, पण इथं जर 5वी 6वीचं जे खोल्या होत्या ना वर्ग, ते वर्ग पडलेले आहेत. पण बघू शकता इथं भिंती पडल्यात सगळ्या. परत बाकीचे सगळ्या वर्गांचे हे खाली आले पत्रे वगैरे सगळं. परत डॉक्युमेंट पण सगळे का शाळेचे भिजलेले आहेत. तर सर आणि मॅडम ते डॉक्युमेंट वाळवायला बसलेले आहेत. इथं सभागृह आहे मोठा, इथं पण सगळा चिखल झालेला आहे. डॉक्युमेंट तर पूर्णपणे भिजलेलेच आहे इथं. तर चिखल तर झालेलाच आहे, तुम्ही बघतायत. पण इथं सर्व नुकसान तर जास्त झालेलं आहे. फोटो हे सगळं वाळवायला काढलेलं आहे. परत थोडेसे पोरं पण कामाला आणलेले ते शाळेवर बाहेरून. तर इथं पंखे हे सगळं शाळेचं म्हणजे काय राहिलंच नाही शाळेमध्ये, नाही का. परत जे पाणी घुसलेलं होतं ना रूममध्ये, तर ते काढण्यासाठी एक मशीन आणलेली. तर गणेश सर ते काढतात इथं पाणी बाहेर. पाणी बाहेर काढायला गणेश सर घुसलेले आहेत आतमध्ये. तुम्ही बघू शकता या ठिकाणी गणेश सर आतमध्ये घुसले, तर इथं फटफटी चालू जाऊन पाणी काढायला चाललेलं आहे. तर ऋषी सर इथं डिझेल टाकतात इथं. आणि शाळेचं पण खूप नुकसान झाले, विद्यार्थ्यांचं पण 2-3 दिवस झाले नुकसान आहे. तर उद्या शाळा चालू होणारच आहे.